रब्बी हंगामामध्ये आपली रब्बी ज्वारी हे महत्त्वाचं पीक आहे आणि आपल्या भागामध्ये जी डुकरी ज्वारी अ, मुख्यत्वे करून लागवड होतं, परंतु ते बदलत्या वातावरणामध्ये जमिनीवर लोळतं किंवा एक समान उंची नसल्यामुळे आपल्याला यंत्राद्वारे त्याची कापणी करता येत नाही. तर ह्याच अडचणीवर मात करण्यासाठी आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेली परभणी शक्ती हा वाण आपण या प्रक्षेत्रावर लागवड केलेला आहे, जो की जैविकदृष्ट्या अ, जैवसंतृप्त वाण आहे, ज्याच्यामध्ये फेरस आणि झिंकचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे ते आरोग्यासाठी फायदेशीर आहे आणि एक समान उंचीवर याची वाढ होते असल्यामुळं यांत्रिकीकरणास कापणीस योग्य आहे आणि जमिनीवर लोळत सुद्धा नाही. त्यामुळं हा वाणाची लागवड तंत्रज्ञानाविषयी आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर एकोणतीस, तीस, एकतीस जानेवारीला आपण कृषिवेद दोन हजार पंचवीसला अवश्य.